Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव सचिन वॉच दुकानफोडीचा गुन्हा उघडकीस, आठ जणांच्या टोळीला अटक, दहा लाख बासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त. कोपरगाव शहरातील प्रसिद्ध सचिन वॉच दुकानातील घड्याळ चोरीचा गुन्हा अखेर उघडकीस आला असून या प्रकरणात आठ जणांच्या बिहारमधील टोळीला अटक करण्यात आली. या चोरट्यांकडून सुमारे दहा लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. घटनेची सविस्तर माहिती अशी: फिर्यादी संजय लालचंद जैन, राहणार गुरुद्वार रोड, कोपरगाव यांच्या सचिन वॉच कंपनी या दुकानाचे शटर अज्ञात चोरट्यांनी अठरा एप्रिल रोजी रात्री उचकटून विविध कंपनींची महागडी घड्याळे चोरून नेली होती. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात आणि त्यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे संशयितांचा शोध घेतला. आरोपी सध्या पुणे जिल्ह्यातील शिरूर परिसरात असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर पथकाने तेथे जाऊन आठ आरोपींना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेले आरोपी पुढील प्रमाणे: सुरेंद्र जय मंगलदास, रियाज नईम अन्सारी वय चाळीस, पप्पू विंदा गोसावी वय चौवेचाळीस, राजकुमार चंदन साह वय ती वीस, राजकुमार बिरा प्रसाद वय पंचेचाळीस, नई मुन्ना देवान वय तीस, राहुल कुमार किशोर किशोर प्रसाद वय सव्वीस, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद वय पंचवीस हे सर्व आरोपी बिहार राज्यातील मोतीहारी जिल्ह्यातील घोडासहन येथील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून नऊ लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीची टायटन रागा, टायमेक्स कंपनीची शंभर घड्याळे, दोन वायफाय राऊटर, सात मोबाईलसह एकूण दहा लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर तपास व कारवाईत पोलीस कर्मचारी गणेश भिंगारदे, अशोक लिपणे, प्रमोद जाधव, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालनकर, भगवान थोरात, रमेश राजा आत्तार, अमृत आढाव, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड आणि अरुण मोरे यांनी सहभाग घेतला. या कामगिरीसाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव वमे आणि उपविभागीय अधिकारी गिरीश वमने यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
अठरा तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण दोनशे पंच्याहत्तर घड्याळं आणि साडेतीन लाख रुपये रोख असा साधारण पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीम यांची गट टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी ता शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ, एक साधारण शंभर घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आतापर्यंत रिकवर केलेली आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.